नमस्कार मंडळी, मी neha's maharashtra vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये दह्याचा वापर आपल्या आहारात केला गेला पाहिजे. तर असंच मी एक नवीन रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये मी दही आणि खरबूज वापरून ही गोड पदार्थ मी बनवते आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर एक खरबूज घेतलेला आहे, देठाकडचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर या ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला सेपरेट काढून घ्यायच्या आहेत एका भांड्यामध्ये. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की या बियांचाच वापर करून आपण खरबुजाचा शेक किंवा खरबुजाचा ज्यूस कशा प्रकारे बनवू शकतो. तर तुम्ही या बियांचा वापर करून त्याप्रमाणे खरबुजाचा ज्यूस बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता. तर आता खरबुजाचे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सालाकडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि खरबुजाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला कसे हवे, थोडेसे मोठे बारीक असे काप करून घेऊ शकता. माझे सगळे काप करून झालेले आहेत. त्यानंतर एक भांडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी दही घेतलेलं आहे. दही हे शक्यतो घट्ट असावं. त्यानंतर 2 चमचे साखर टाकून घेतली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही काजू बदामाचे काप याच्यामध्ये टाकू शकता, हे अगदी ऑप्शनल आहे. वेलची पूड थोडीशी टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून झाल्यानंतर ऑटोमॅटिक त्याच्यात साखर विरघळायला सुरुवात होते. त्यानंतर आपल्याला हे खरबुजाचे जे काप आहे ते याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला 2 ते 3 तासांसाठी डीप फ्रीझरला सेट करायला ठेवायचं आहे. तर आता 2 ते 3 तास झालेले आहेत माझे. आता ही डिश मी सर्विसला करायला घेतली आहे आणि अशा प्रकारे ही रेसिपी माझी तयार झालेली आहे. ही रेसिपी लहान मुलांनासुद्धा खूप आवडते. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दह्याबरोबर हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट केलं गेलं पाहिजे. Thank you.